जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आज डेट आहे किती, 12 ऑगस्ट आणि आपण बघणार आहोत आजचे चालू घडामोडी. तसं आपण या आधीचे जे सेशन आहे ते सुद्धा कव्हर केलेले आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, काल संडे होता, तर काल आपण पूर्ण 1 ते 10 तारखेपर्यंत जे काही करंट अफेअरचे टॉप 50 क्वेश्चन होते ते काल डिस्कस केलेले. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असेल, नाही ते लेक्चरच्या सगळ्यात शेवटी तुम्हाला बघायला मिळेल. नाहीतरी तुम्हाला इथे I button असतं, त्या आय बटनमध्ये तुम्हाला प्रत्येक लेक्चरची लिंक बघायला मिळेल. ठीक आहे, तर आपलं सेशन आजचं किती आहे, 12वं आहे आणि आपण दररोज सकाळी 8 वाजता भेटतच असतो. तर साठी सरप्राईज मी ठेवलं होतं ते की काल आपण डिस्कस केलं होतं, आज परत आठवण करून देतो. सिरीज चालू करायची आहे मिशन कंबाईन म्हणून, त्याच्यामध्ये आपण प्रत्येक सब्जेक्ट वाईज इथे शिकवण्यात येणार आहे की इतिहासाचे वेगळे सेशन होईल, भूगोलचे वेगळे होईल, राज्यघटना, अर्थशास्त्र, विज्ञान, प्रत्येक सेशन एक सेपरेट घेतलं जाईल फक्त मिशन कंबाईनसाठी. जे विद्यार्थी ASO, STI, PSIची तयारी करत आहेत MPSC through, त्या विद्यार्थ्यांसाठी हे सेशन खूप इम्पॉर्टंट असणार आहे. ठीक आहे, तर जोपर्यंत पेपर होत नाही तोपर्यंत आपण हे सेशन चालू ठेवणार आहोत. हे एक्झाम होईपर्यंत हे सेशन चालू असते. ठीक आहे, कारण की या सगळ्या सब्जेक्टचा current AFFAIRS तर आपला डेली चालूच आहे, पण बाकी या सब्जेक्टचा सुद्धा सगळ्यात जास्त योगदान ह्या परीक्षेमध्ये असतंच असतं. तर सगळ्या विद्यार्थ्यांना माझी रिक्वेस्ट आहे की या सेशनला सगळीकडे शेअर करा, सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचू द्या. अजून सुरू नाही केले, पण माझा प्लॅन आहे की या 15 ऑगस्टपर्यंत आपल्याला सुरू करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, त्यासाठी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये काय करायचं आहे, मिशन कंबाईन टाईप करायचं आहे. ठीक आहे, मिशन कंबाईन तुम्ही प्रत्येकाने ज्यांना ज्यांना सेशन हवं आहे त्यांनी मिशन कंबाईन कमेंटमध्ये टाकायचं आहे, जेणेकरून मला कळेल की MPSCचे विद्यार्थी किती आहेत आपल्या चॅनलवर. ठीक आहे, चला तर मग आजचा सेशनला सुरुवात करूया. बघा, आजच्या सेशनचा सगळ्यात पहिला प्रश्न आहे, भारतीय लष्कराचा पर्वत प्रवाह सराव कुठे सुरू आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो लडाखमध्ये. कुठे चालू आहे? लडाखमध्ये चालू आहे. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत भारताचा कुस्तीपटू अमन सेहरावतने कोणते पदक पटकावलेले आहे? मित्रांनो, यांनी कांस्य पदक पटकावलेले आहे. ठीक आहे, अमन सेहरावतने पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत फ्री स्टाईल कुस्ती स्पर्धेत किती वजनी गटात कांस्य पदक पटकावलेले आहे? मित्रांनो, यांनी किती 57 किलो या गटामध्ये हे पदक पटकावलेले आहे.
अमन सेहरावत हा ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये पदक जिंकणारा कितवा भारतीय कुस्तीपटू ठरला आहे. ठीक आहे, म्हणजे 7 ऑलिम्पिक मेडल जिंकलेले आहेत आतापर्यंत. तर हा 7वा प्लेअर आहे आपला अमन सेहरावत. पॅरिस ऑलिम्पिक समारोपन सोहळ्यात मनु भाकर, सगळ्यात पहिलं जे भारतासाठी मेडल आणलं होते मनु भाकरनेच आणलं होतं. ठीक, सह कोणाची भारताचा ध्वजवाहक म्हणून निवड करण्यात आली आहे? तर मित्रांनो PR Sreejesh यांची निवड झालेली आहे आणि हे एक हॉकीपटू होते. ठीक आहे, एक हॉकी प्लेअर होते आणि सध्या ते काय ज्युनियर हॉकी टीमचे कोच आहेत. ठीक आहे, PR Sreejesh. Kakori railway cut सुवर्ण महोत्सवाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले झालेले आहे? योगी आदित्यनाथ यांच्या हस्ते झालेले आहे. आता हे काकोरी रेल्वे कट काय आहे? तर मित्रांनो याला 100 वर्ष पूर्ण झालेले आहेत. ठीक आहे, या घटनेला 100 वर्ष पूर्ण झालेले आहेत. तर आजच्या तारखेला म्हणजे सॉरी 7 ऑगस्टला ही घटना झाली होती लखनौमध्ये. तर एक रेल्वे होती, रेल्वे स्टेशन आहे काकोरी रेल्वे स्टेशन. तर इथे काही क्रांतिकारकांनी ब्रिटिश जी ट्रेन होती जिथे भारताची संपत्ती घेऊन ते जात होते तर ती लुटली होती. ठीक आहे, तर त्याच्यामुळे इथे एक ते क्रांतिकारी दिवस म्हणून साजरा केला जातो हा काकोरी रेल्वे कट म्हणून. इकडे हिंदीमध्ये याला काकोरी रेल्वे कांड म्हणून ओळखतात. तर त्याच्यामुळे याला 100 वर्ष पूर्ण झालेत म्हणून सुवर्ण महोत्सवाचं उद्घाटन योगी आदित्यनाथने केलं. त्या क्रांतिकारकांनंतर फाशीसुद्धा झाली होती, विदाऊट कोणतं कोर्टाचा आदेश घेता त्यांना लगेच त्यांना फाशीसुद्धा जाहीर करण्यात आली, त्यांना फाशी देण्यात सुद्धा आली होती. तर खूप मोठा एक घटना होती UP मधली, त्याच्यामुळे याला काकोरी रेल्वे कट म्हणून ओळखलं जातं. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या हस्ते कोणत्या ठिकाणी काकोरी रेल्वे कट सुवर्ण महोत्सवाचे उद्घाटन करण्यात आले? हे कुठे झालं होतं मित्रांनो? हे लखनौमध्ये झालं होतं. भारत आणि बांगलादेश सीमेवर देखरेख करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली आहे? तर ती मित्रांनो IPS रवी गांधी यांच्या देखरेखीखाली भारत बांगलादेश सीमेवर देखरेख करण्याचं काम त्यांना दिलेलं आहे. भारताच्या ज्युनियर पुरुष हॉकी संघाच्या मुख्य कोचपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? क्वेश्चनमध्ये मी क्लिअर केले, ज्युनियर पुरुष हॉकी संघाचे कोच कोण झाले होते? PR Sreejesh.
कावा महिला व्हॉलीबॉल लीग 2024 मध्ये कोणी विजेतेपद पटकावलेले आहे? मित्रांनो, हे विजेतेपद पटकावलं आहे भारताने. ठीक आहे. तर ही स्पर्धा कुठे झाली होती? तर ही काठमांडूमध्ये झाली होती. काठमांडूमध्ये झाली होती, जे की नेपाळ देशात आहे. जागतिक सिंह दिन कधी साजरा करण्यात येतो? तर मित्रांनो, तो करण्यात येतो 10 ऑगस्ट. सर्वात हलके फ्रंट हार्ड आर्मर असलेला बुलेट प्रूफ जॅकेट कोणत्या संस्थेने विकसित केला आहे? तर मित्रांनो, हा बुलेट प्रूफ जॅकेट DRDO या संस्थेने विकसित केला आहे. जागतिक जैव इंधन दिन कधी साजरा केला जातो? जागतिक जैव इंधन दिन हा मित्रांनो 10 ऑगस्ट रोजी साजरा करण्यात येतो. देशातील पहिले, आता मित्रांनो हा प्रश्न MP आहे, स्टार आहे, लक्षात घ्या की हे देशातील पहिलं ग्रेन धान्य ATM कोणत्या राज्यात लॉन्च करण्यात आलेले आहे? तर हे कुठे झालेले आहे मित्रांनो? ओडिसामध्ये. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत कोणत्या देशाचा टेबल टेनिसपटू मा लॉंगने 6वे सुवर्णपदक पटकावलेले आहे? हा मा लॉंग कोणत्या देशाचा आहे ज्यांनी 6वं सुवर्णपदक जिंकला आहे? तर तो चायनाचा आहे. ठीक आहे, चीनचा आहे. अशा प्रकारे आजचं सेशन इथे झालं आहे. 15 क्वेश्चन आपण कव्हर केले आजच्या या डेटचे current AFFAIRS. लक्षात घ्या, जे जे विद्यार्थी नवीन आहे त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करत चला, कारण की इथे आपण डेली बेसला current AFFAIRS बघतोय. तर त्याच्यानंतर तुम्ही टेलिग्राम ग्रुपसुद्धा जॉईन करून घ्या की इथे आपण PDF देत असतो. ठीक आहे. आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना आपल्याला मिशन कंबाईन सुरू करायचं आहे लक्षात घ्या, तर त्यासाठी तुम्हाला कमेंट करायचं आहे मिशन कंबाईन, आणि लवकरात लवकर आपण ते सुरू करू. ऑल सब्जेक्ट घ्यायचा इथं आपण प्रयत्न करणार आहेत. MCQ base प्रश्न असतील आणि तसेच त्याचं तुम्हाला एक्सप्लेनेशन स्पष्टीकरणसुद्धा राहील, जेणेकरून तो जो टॉपिक आहे तिथेच तुम्हाला पूर्णतः समजला पाहिजे. म्हणजे त्याच्यावर बनणारे जे काही प्रश्न असतील, संभावित प्रश्न, ते आपण तिथं डिस्कस करून तो चॅप्टर तिथंच क्लोज करत जाऊ. ठीक आहे, त्यामध्ये चॅप्टर वाईज घेणार आहोत. तर नक्कीच तुम्ही, मला असं वाटतं की तुम्ही याच्यामध्ये जोडावं आणि मला जसं करंट अफेअरला तुम्ही प्रतिसाद दिला आहे तसं मिशन कंबाईन सिरीजला सुद्धा द्यावा. नक्कीच मित्रांनो, हे खूप तुमच्यासाठी इंटरेस्टिंग असणार आहे मिशन कंबाईन. म्हणजे तुम्हाला खूप एंटरटेन पण राहील, तुम्हाला एक अभ्यास कसा करावा हे सुद्धा इथून एक हिंट मिळेल. ठीक आहे, की कसं करायचं आपल्याला कंबाईनचं टार्गेट कसं कंप्लीट करायचं हे नक्कीच इथं आपण डिस्कस करत जाऊ. ठीक आहे, चला तर भेटूया आपण उद्याच्या सेशनमध्ये. Thank you for watching. Jai Hind, Jai Maharashtra.